चिकन फ्राय पण घेतलंय, मटणाचा रस्सा, ते आळणी जिगरी आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलोय स्पेशल मटन दालचा खाण्यासाठी आर के महालक्ष्मी बिर्याणी हाऊसला आलोय. तर मित्रांनो, तर तुम्हाला आता इथला आधी हे दाखवतो पुढे आर के बिर्याणी हाऊस. हा पुणे सोलापूर हायवे, सोलापूरच्या दिशेने जाताना हॉटेल विंटेज यवत या ठिकाणी समोर बरोबर आर के महालक्ष्मी बिर्याणी हाऊस. आता रोडमुळं थोडंसं तो आधी अलीकडं होतं इथं या साईडला, आता मागं गेले आर के बिर्याणी हाऊस. तर मित्रांनो, चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि स्पेशल यांचे स्पेशालिटी म्हणजे दालचे आहे ते आपण ट्राय करूयात आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून काहीतरी घेऊयात, तर ते पण सांग. चला मित्रांनो, हॉटेल तुम्हाला असं वाटत असेल साधंच आहे, पण क्वालिटी ही एकदम जबरदस्त आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्हाला सापडलं नाही तर या नंबरला कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता. मित्रांनो, यांच्याकडे ना व्हेज पण बऱ्याच व्हरायटीज आहेत, व्हेजवाल्यांसाठी पण ऑप्शन आहे. आपण मागवलाय बघा एकदम गरमागरम मटण दालचा, बघू शकता तुम्ही एकदम गरमागरम आलाय. त्यात मटणाचे पीस आहेत एकदम भारीवाले आणि त्यासोबत आलाय राईस. मटण दालचा क्वांटिटी बघू शकता मित्रांनो. तर आता आपण टेस्ट करूयात. तर मित्रांनो, एकदम गरमागरम दालचा आलेला आहे, मटण दालचा घेतलाय आपण, एकदम गरमागरम आहे. तर आता आपण आता टेस्ट करूयात. लिंबू वगैरे पिळूया याच्यावर. मटनचा पीस बघा शकता, एकदम गरमागरम आहे. राईस तर एकदम सॉफ्ट शिजलाय, एकदम भारी आहे. मटन पण एकदम भारी आहे. हम्म.
मित्रांनो, दालच्याची टेस्ट एकच नंबर आहे. एकदा या. चिकन दालचा पण भेटतो, मटन दालचा पण भेटतो, दोन्हीपैकी कोणता पण ट्राय करा, एकच नंबर आहे. मित्रांनो, चिकन फ्राय पण घेतलंय, एकदम मसालेदार आणि चटपटीत असं चिकन मसाला पण आलेला आहे, तो पण ट्राय करू आपण. हम्म. मित्रांनो, चिकन फ्राय पण मागवलं होतं, एकदम मसालेदार आहे. चिकन बघू शकता, एकदम फ्रेश आहे आणि एकदम मसालेदार आहे. चिकन मटन दालचा चिकन फ्राय पण एकच नंबर आहे. कोणता पण पदार्थ घ्या, नाद खुळाचे, एकदा आर के महालक्ष्मी बिर्याणी हाऊसला नक्की विजिट द्या. चलो मित्रांनो, हे बघू शकतो मी मटन थाळी जी येते ना, त्यातला हा एकदम गावरान रस्सा आहे, मटणाचा रस्सा बघू शकतो मी. तुम्हाला दिसण्यावरूनच आता बघू शकता तुम्ही क्वालिटी कशी जबरदस्त असेल. मित्रांनो, आपण हा रस्सा टेस्ट करूयात. एक नंबर रस्सा, एक नंबर. एकदा यायलाच लागतंय, नाद करते काय. Hotel R K Mahalakshmi biryani house यावंच लागतंय, मटण दालचा ट्राय करावाच लागतंय. हम्म. त्यांच्याकडे तंदुरी रोटी पण भेटते. रस्सा गावरान मटणाचा.
ज्यांना कोणाला रोटी वगैरे आवडत नसेल, बाजरीची भाकरी पण अवेलेबल आहे. रोटी, भाकरी, मटणाचा रस्सा, जिगरी पण स्पेशल आहे. तर मित्रांनो, यांच्याकडे जिगरी बघू शकता तुम्ही. हे आळणी जिगरी आहे, याची क्वालिटी पण एकदम जबरदस्त आहे. आणि आळणी जिगरी पण भेटते आणि फ्राय करून जिगरी पण भेटते, दोन्ही पण जिगरी अवेलेबल आहेत. मित्रांनो, सगळे फूड आहेत ना एक नंबर क्वालिटीचे आहेत. एकदा तुम्ही नक्की व्हिजिट द्या, मग तुम्हाला कळेल फूडची क्वालिटी काय आहे, एकदम जबरदस्त. तर चला, तर मित्रांनो तुम्ही जिगरी बघू शकता, आळणी जिगरी हो का, एकदम प्रॉपर लगेच तुटते, एवढी खतरनाक शेत हो का. आणि एकदम स्वच्छ धुवून, गरम पाण्याने धुवून एकदम भारी क्वालिटीत बनवली जाते. तर आपण आता टेस्ट करूयात जिगरी, आणि फ्रायमध्ये पण भेटते जिगरी. मित्रांनो, खरंच एक नंबर क्वालिटी आहे. जिगरीला वास बीस असा येतो ना काय काय ठिकाणी, हा अजिबात येत नाहीये, एवढी भारी क्वालिटीची आहे. एकदा जिगरी पण ट्राय करायचं आल्यावरती. तर मित्रांनो, फूडची क्वालिटी एवढी जबरदस्त आहे ना सगळ्याच पदार्थांची, उंगलिया चाटने पर मजबूर कर दिया. आणि तुम्ही बघू शकता बघा, ताटात काहीच शिल्लक नाही राहिला. रोटी संपली आहे, इकडं चिकन फ्राय घेतलं होतं ते संपलंय, दालचा संपलाय, रस्सा वाटी संपली आहे. इकडं बघा राईस पण सगळा संपवलाय, दालचा थोडासा शिल्लक राहिलाय फक्त, हे सगळं संपलंय. एवढी क्वालिटी एवढी जबरदस्त आहे. तर मित्रांनो, एकदा नक्की व्हिजिट द्या R K Mahalakshmi biryani house. Special dalcha आहे इथे, बिर्याणी पण एकदम फेमस आहे. तर एकदा नक्की व्हिजिट द्या. पुणे सोलापूर हायवे, यवत या ठिकाणी, विंटेज हॉटेलच्या बरोबर समोर. तर चलो बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. चलो बाय बाय.